नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मी तुमचा आवडता सिंगर गणू. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत आहेत की आपले दीपक दादा म्हणजे मला बघून असे कसे हात वगैरे करत आहे मित्रांनो. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की मी म्हणजे बाईकवर प्रवास करत असतो मित्रांनो ऑर्डरला जाण्यासाठी, तर त्याच्या कारणाने आमच्या आवाजाच्या सेफ्टीसाठी आम्हाला तोंडाला मास्क वगैरे लावावा लागतो मित्रांनो, कारण रस्त्याने धूळ वगैरे असती तर गळ्याला प्रॉब्लेम होऊ शकतो त्याच्या कारणाने मित्रांनो. तर दीपक दादा असे हात वगैरे करत आहे, तोंडाला मास्क लावून वगैरे आला, म्हणजे गणूला ॲटिट्यूड आहे, अजून छोटा आहे म्हणून आमच्यापेक्षा, आम्ही आतापर्यंत असं नाही केलं मित्रांनो. हे सर्व चुकीचं आहे मित्रांनो. एक मोठा कलाकार आज एक छोटा कलाकाराची हिंसा करते मित्रांनो. ही दोघी पण एक कलाकार आहे मित्रांनो. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, दीपक दादा तुमचं खानदेशमध्ये खूप मोठं